नमस्कार, मी किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नूतन वर्षाचं अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण किंवा नूतन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण फार उत्सुक आहात. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस दल पण आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे. आपणा सर्वांना आम्ही आवाहन करतोय की आपण सर्वांनी नववर्षाचं स्वागत करत असताना कुठल्याही प्रकारे दारू पिऊन गाडी चालवणं किंवा इतर कुठल्याही प्रकारचे सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा आणतील अशा गोष्टी करणं हे कृपा करून कटाक्षानं टाळावं. धुळे पोलीस हे सर्वच अर्थानं सगळ्या, विशेषतः ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस असतील, मोटर व्हेकलचे इतर काही ड्राईव्स असतील, ह्या सर्वांचं मोठ्या प्रमाणात आयोजन करणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी उत्साहाच्या वातावरणामध्ये नववर्षाचं स्वागत करावं, मात्र त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आपल्या वर्तणुकीमुळे त्याला गालबोट लागणार नाही याची देखील त्या प्रसंगी दक्षता घ्यावी, एवढं आवाहन करतो. धन्यवाद.